आम्ही आपण उचलला नाही, लक्षात ठेव.
कधी क्या?
प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती शाहू महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजधानी छत्रपती शाहू महाराजांनी निर्माण केलेल्या या साताऱ्याचा नाव मी युरोप खंडात उज्ज्वल केलं याचा मला अभिमान आहे. मी माझ्या आई मी माझ्या आई माझ्या आई वडिलांची पुण्याई, सतत काम करणारे माझे आदर्श माझे बाबा, शिस्त लावणारी माझी आई आणि सतत माझ्याबरोबर असणारी माझी ताई शौर्या, माझे गुरु कैलास बागल सर, मार्गदर्शक प्रियंका मोहिते आणि गुरुकुल स्कूल यांच्या आशीर्वादाने मी माउंट एल्ब्रुस सर करू शकले, तेही स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला. त्याचबरोबर मला भगवद्गीता शिकवणाऱ्या शरयू काकू, त्यांच्यामुळेच मी एल्ब्रुस शिखरावरती मी भगवद्गीता श्लोक म्हणू शकले. सनी दादा, अपूर्व दादा, मला पोहायला शिकवणारे संजू काका, माझी सतत काळजी करणारी डॉक्टर शीतल मावशी, संध्या मावशी, माझे कौतुक करणारे विक्रम काका, राजेंद्र चोरगे सर, त्यांच्या आशीर्वादाने मी मी युरोप खंडातील सर्वोच्च शिखर एल्ब्रुस सर करू शकले. मला लहानपणीपासूनच ट्रेकिंगची आवड आहे. माझ्या आईबाबांनी मला वयाच्या सहाव्या वर्षापासूनच वेगवेगळ्या ठिकाणी पाठवलं. त्यातूनच मला ट्रेकिंगची आवड निर्माण झाली. मी सह्याद्रीतले बरेच गड किल्ले केले आहेत. मधुमकरंदगड, भैरवगड, विचित्रगड, दातेगड, कळसुबाई, हरिश्चंद्रगड असे बरेच सह्याद्रीतले छोटे मोठे गड किल्ले मी केलेले आहेत. मला ट्रेकिंगची आवड आहे हे माझ्या आईबाबांनी माझ्या हा छंद ओळखला आणि मला माझा खूप पाठिंबा दिला मला. आणि मला निसर्गात राहायला खूप आवडतं. मा जसं निसर्गात जसं मला निसर्गाचं आकर्षण आहे, तसंच मला पांढरे शुभ्र बर्फातल्या डोंगराचं सुद्धा आकर्षण आहे. मला त्याचं वेड आहे. आणि जेव्हा माझ्या बाबांनी एव्हरेस्ट बेस कॅम्पबद्दल मला सुचवलं होतं, त्यावेळेस मी माझ्या मा म्हणजे मा मी खूप आनंदी होते. माझी मी मला वयाच्या बाराव्या वर्षी एवढ्या लहान वयात मला एव्हरेस्ट बेस कॅम्प करण्याची संधी मिळाली. मला खूप अभिमान वाटतो. आणि माझी तयारी माझ्या आईने करून घेतली होती. गुरु कैलास बागल सर माझे मार्गदर्शक होते. ट्रेकच्या दर ट्रेकच्या अगोदर ते माझी प्रॅक्टिस घ्यायचे. जेवढं यश माझ्या आईबाबांचं माझ्या यशा जेवढा वाटा माझ्या आईबाबांचा माझ्या यशात आहे, तेवढाच इतकाच माझ्या कोचचा आहे, जो की बागल सर, कैलास बागल सर. ट्रेकच्या पू पूर्वी मी प्रॅक्टिस करायची तर त्यांच्यासोबतच करायचे. त्यांनी माझी लेग फिटनेसवरती पण खूप फोकस केला होता. एव्हरेस्ट बेस कॅम्प झाल्यावरती मला किलीमंजारो, जे की आफ्रिका कॉन्टिनेंटमधलं सर्वोच्च शिखर आहे, ते करण्याची मला संधी मिळाली. मी किलीमंजारो सर केलं. मी टू थाउजंड ट्वेंटी फोरमध्ये ते सर केलं. आणि आपल्याला सगळ्यांनाच वाटतं की आपण कोणत्याही क्षेत्रात आपल्या शिखरावर जावं, कोणत्याही शिखरावर जावं. आणि किलीमंजारोच्या रूपाने मी माझ्या जीवनातील पहिलं शिखर सर करू शकले. किलीमंजारोनंतर माउंट एल्ब्रुस, जो की युरोप खंडातील सर्वोच्च शिखर आहे, त्यांनी मला साथ घातली. मा मी यु एल्ब्रुसची तयारी सुरू केली. माग मार्गदर्शक प्रियंका मोहिते, तिने माझे मार्गदर्श तिने मला मार्गदर्शन दिलं, बर्फात कसं चालायचं, त्या मला व्यायाम तिने सांगितला कोणते कोणते करायचे. आणि मी अँकल वेट घालायचे. ट्रेकिंग असू किंवा माझ्या बिल्डिंगच्या स्टेअर्स असू, मी नेहमी अँकल वेट घालून करायचे. डोंगर आणि बर्फाचा डोंगर याच्यामध्ये खूप फरक आहे. चाळीस ते पन्नास डिग्री, चाळीस ते पन्नास किलोमीटर विंड असते. परत आप तापमान दहा ते पंधरा, मायनस दहा ते पंधरा डिग्री सेल्सिअस, जोरात जोरात वाहणारा वारा आणि ऑक्सिजन लेवल कमी जास्त होतं. या वातावरणामध्ये मी माउंट एल्ब्रुस सर केला आणि हे काही लढाईपेक्षा कमी नाही. पण जेव्हा पण विंड यायची, आपण पाय घसरतो, त्यावेळेस मी पडायचे. मी त्याच्यात माझी बॉटल आणि माझा ट्रेकिंग पोल घरंगळत पडला. पण माझं ध्येय एकच होतं. मला जसं अर्जुनाला पक्षाचा डोळा दिसत होता, तसं मला एल्ब्रुस फक्त दिसत होतं. मला माझ्या बाबांचे शब्द आठवत होते की धैर्य, तू हे करणारच आहेस, तू करूच शकतेस. आणि जसं मी एक एक पाऊल उचलायचे, तसं मी माझ्या स्वतःला मनात म्हणायचे की I die but I I not stop walking. आणि मी तो एल्ब्रुस ह्याच पॉझिटिव्हिटीने मी तो सबमिट केला. आणि मावळा फाउंडेशन, जनता सहकारी बँक, गुजराती बँकनी हा प्रोग्राम अरेंज केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तुम्ही सगळेजण इथं माझ्या फेलिसिटेशनसाठी आला, त्याबद्दल मी तुमचे खूप आभार मानते. धन्यवाद. असेच तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असू देत, म्हणजे मी अजून काही ट्रेक करू शकेन. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शाहू महाराज की, भारत माता की.
च्या गुरुकुल स्कूलची धाडसी धैर्या ही शिखरावर, अनेक शिखरावर जाऊन आली. वय वर्ष तेरा. खरं तर ही मुलगी ऑलराऊंडर आहे. गॉड गिफ्ट ह्या मुलीला बऱ्याच गोष्टी आहेत. आणि मला विशेष कौतुक करूशी वाटतं आहे तिच्या आईवडिलांचं की मुली मुलगी असूनसुद्धा असे धाडशीचे गेम खेळायला लावतात. ती मुलगी सर्व खेळात प्रावीण्य, त्याचबरोबर शिक्षणात पण अत्यंत हुशार मुलगी आहे. तिचा आम्हाला गुरुकुल वा च्या सर्व कुटुंबाला, बालाजी ट्रस्टला अभिमान आहे. तिला तिच्या भविष्यासाठी मी शुभेच्छा देतो.
आज आपल्या सातारच्या वैभवात आमचे मित्र पुण्यनगरीचे प्रमुख विनोद कुलकर्णी यांची कन्या, आता मला वाटतं विनोदजी धैर्याचे वडील म्हणून तुमची ओळख तुम्हाला जास्त आवडेल, कारण पुण्यनगरीमध्ये किंवा पत्रकारितेमध्ये एक मोठा दबदबा असलेलं नाव विनोद कुलकर्णी आणि त्या वैभवात खरोखर आहे. आता माळवदे साहेबांनी सांगितलं की धैर्यानी धैर्यान धैर्य स्वतःचं वाढवून आणि सातारकरांचं, समस्त महाराष्ट्रवासियांची मान उंचावेल अशा पद्धतीची कामगिरी केलेली आहे. मनापासून या जिल्ह्याचे लोकसभेचे खासदार आपल्या सर्वांचं दैवत श्रीमंत छत्रपती उदयन महाराज आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह महाराज या दोघांच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टी आणि समस्त सातारकरांच्या वतीनं मी मनापासून तिला खूप खूप अशा हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माझे अतिशय जिवलग मित्र विनोद कुलकर्णी यांची कन्या धैर्या हिनं युरोप खंडातलं अत्यंत उच्च असं शिखर काबीज करून एक जागतिक असा कीर्तिमान प्रस्थापित केला आहे. आमच्या सगळ्या मित्रपरिवारासाठी ही अतिशय आनंदाची, अत्यंत अभिमानाची घटना आहे. गेली अनेक वर्षे मी स्वतः धैर्याचा प्रवास पाहतोय. तिनं यापूर्वीसुद्धा अनेक शिखरं पादाक्रांत केली आणि युरोप खंडातलंही अत्युच्च शिखर पादाक्रांत करण्यामध्ये तिनं जे काही यश मिळवलं, जी काही मेहनत घेतली, विशेषतः दमट हवामानामध्ये तिनं हा हा जो काही विक्रम प्रस्थापित केला आहे तो आमच्या सर्वांसाठी अत्यंत अभिमानाची घटना आहे असं मला म्हणावं लागेल. गुरुकुल शाळेची ही विद्यार्थिनी असलेली धैर्या ही अभ्यासामध्ये, वक्तृत्वामध्ये अत्यंत चुणचुणीत, अत्यंत हुशार आहे. धैर्याचा या प्रवासाचा आम्ही विनोदचे मित्र म्हणून आम्हाला निश्चितपणे अभिमान आहे. भविष्यकाळात सुद्धा तिनं अशीच अनेक शिखरं पादाक्रांत करावी, तिच्या या वाटचालीला आमच्या कृतीतनं शुभेच्छा असतील, मार्गदर्शन असेल आणि सातत्यानं तिला आमचे सर्वांचे आशीर्वाद असतील. तिचं हे यश हे सातारा जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं यश आहे असं मला अभिमानानं म्हणावंसं वाटेल. विशेषतः विनोद, ज्योती यांनी तिच्यासाठी जे काही परिश्रम घेतलेत, या कुटुंबानं जे काही तिच्यासाठी मेहनत घेतली आणि विशेषतः त्याग केला आहे, तो त्याग आम्हा सर्व मित्र परिवारासाठी अभिमानास्पद आहे. धैर्यानं अनेक अशी शिखरं पादाक्रांत करावी, तिला आम्ही सातत्यानं तिच्या आम्ही सोबत असू. Thank you very much.